पिंटू.
100 वेळा तुला किक पिप पिप वाजवून तुला हाका मारल्या.
केक एक वाजवला, पिपी वाजवला.
पिप पिप.
कॉलेज सुटलंय आमचं. इथं काहीच पाऊस चालू नाही बघा, इथं काहीच पाऊस नाही. आता एका मिनिटात तुम्हाला नजारा दाखवतो पुढचा. या गाडीवरचा मागचा कार्यकर्ता बघा, त्याचं पाय बी सगळं पूर्ण चिखलानं भरले आणि आता शर्टावर पाणी उडायला लागले. नमस्कार दोस्तांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता चालू आहे जिमला. जिम ब्रो तर काय आज आपला नाही आहे. तर पेट्रोल संपले गाडीतलं, म्हणलं पेट्रोल टाकावं इथं. तर आज सोमवारमुळं भरपूर गर्दी आहे जिममध्ये. बॅकला ट्रेन केलं, वर्कआउट लय खतरनाक झालेला आहे. आता जायचं मनूला शाळेत सोडायचं आहे. त्यानंतर मला बी आवरून आज श्रावणाला पहिला सोमवार आहे, म्हणजे महादेवाला पण जाय. आणि काय तयार होऊन बसलाय. हे पारुशे शाळेला चालली. हो काय काय हे हॅलो कर, हॅलो म्हण, हॅलो हाय. म्हण्या काय गेला बापू काका सोबत, त्यामुळं आजचा काय लय कामाचा विषय नाही. मग हे छोटं काम आपलं करावं म्हणलं, दळण आणावं. मागं बेलाचं झाड आहे, तिथनं आपल्याला बेल आणायचं आहे. तरी काकूनी काढूनच ठेवलेलं, कारण त्यांना माहिती आहे श्रावण सोमवारी बेल आम्ही न्यायला येतच असतो फिक्स. जे जे येते त्यांच्यासाठी त्यांनी खास बेल काढून ठेवते बघा. बाबांना घेऊन आलो इथं आपल्या अंबिका देवीच्या मंदिरात पाया पडायला. तसं तर शंभू महादेवाला पण जायचं होतं, पण विषय काय झालाय, कॉलेजला जायला आता झालाय उशीर. उशीर झाल्यावर मग कॉलेजमध्ये पनिशमेंट देतील म्हणून मुखदर्शनच घेऊन जायचं आता. तर आता आमच्या कॉलेजचा ब्रेक झालाय. यश, ब्रेकमध्ये काय करणार?
नाश्ता.
काय? कॉलेज सुटलंय आमचं. इथं काहीच पाऊस चालू नाही बघा, इथं काहीच पाऊस नाही. आता एका मिनिटात तुम्हाला नजारा दाखवतो पुढचा. असला बेकार पाऊस चालू आहे समोर, लय म्हणजे लय बेकार भिजत आहे. हो हो, इथं रस्ता बघा कसा दिसतोय, इथं रस्ता बघा आणि पुढं बघा रस्ता बघा कसला पाऊस आहे. इथल्या इथं कसा फरक आहे. डेंजर पाऊस आहे, डेंजर. आणि आमच्या गाडीचे टायर दाखवतो तुम्हाला. एकदम लो क्वालिटीचे टायर आहे ते, इम्पोर्टेड आहे ते. जवळपास 20 एक वर्ष झालं या टायरांवर प्रवास चालू आहे. त्यामुळे आता ते टायर झिजले ते, आता टायर बदलायला आले. त्यामुळे कसं आहे, रस्त्यावर गाडी चालत नाही, घसरते, म्हणून आम्ही हळू चाललो. इकडे बघा दिसतंय का पाऊस? पाऊस कसला चालू आहे. आणि इथं आता काय नाही, इथला पाऊस तिकडे चाललाय.
आता माझ्या तोंडाकडे बघून तुम्हाला लक्षात येत असेल गॉगलवरती कसं पाणी साचलंय आणि कसा पाऊस पडायला आलाय. Ok_madhiii वातावरण झालंय. आमचं फिरायला जायचा प्लॅनिंग होता, पण विषय कसा झाला, पावसामुळे आम्ही पोस्टपोन केला. नाही तर आम्ही विषय कसा होतोय, पप्या म्हणला मला पाऊस पडल्यावर भिजते आणि भिजल्यावर आमची मम्मी लय मारते, म्हणून म्हणलं प्लॅन कॅन्सल करू. हे दोघं बघा कशी हिंडायला लागली गावात ना पावसा पाण्याचं. आमरे हो. या गाडीवरचा मागचा कार्यकर्ता बघा, त्याचं पाय बी सगळं पूर्ण चिखलानं भरले आणि आता शर्टावर पाणी उडायला लागले. कशाला नाही ते स्टंट करायचं म्हणतोय, मागचं तसलं काढायचं मडगाड. आणि भावांनो पाऊस पडलाय आणि मला आणि सायल्याला चहाची तलब झाली ना, असं होणारच नाही. चहाचीच होते तलब, दुसऱ्या कशाची होत नाही. चालू आहे आता चौकात शंकरानाचा चहा प्यायला, तिथला स्पेशल चहा क्वालिटी असतोय, आम्हाला तिथला आवडतोय. चला जाऊ आता. दिसलं नाही, दिसलं दिसलं. तर झालं, पावसामुळे गर्दी होती, आता जरा जागा झाली बसायला, बरं वाटायला लागलं. आपला स्पेशल चहा पिऊन बघू आता. नाही क्वालिटी बघा कसं पडतं तोंडावरती, भारी वाटतंय असं. पण शर्ट सगळा भिजलाय माझा आता पाण्यानं, माझा त्याला वाळवू आपण उन्हानं. आणि मग चेरू कुठं आहे? हे चेरी, हो, चेरी कशी बघते. Happy friendship day. Hi hi Shambhavi, hello.
हाय कर, हाय कर.
P दे, पी दे,
पी दे, पी दे.
तू दे मला, तू दे. आयशा. आपल्या सांगोला तालुक्यातल्या अकोला जिल्ह्याचे भावी सरपंच आशिष दादा मला न्यायला आले ते फिरायला जायला. चला म्हणलं आता जाऊ, सरपंच साहेबांना नाही कसं म्हणायचं म्हणून आलो त्यासोबत फिरायला. आपल्या आशिष भाऊन आपल्याला प्रेमाचा चहा स्पॉन्सर केलाय. प्रेमाच्या चहाला नाही कसं म्हणायचं म्हणून भाऊला म्हणलं पाच आता चहा. आशिष भाऊ एकदा हाय कर. काही चोर आम्हाला बघून पळायला लागला.
काय काय मिळाय रे?
यो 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 चोर,
काय गोळा आहे, काय गोळा आहे?
सोडा तुऱ्याला
मान्यांचा चोर आम्हाला बघून पळायला आलाय.
सोडा आलता का?
का रे?
एका चोरा
तुमचं लक्ष नाही, काय नाही लागा.
अरे
त्या पिंटू कुठं? पिंटू पिंटू
100 वेळा तुला किक पिपी वाजवून तुला हाका मारल्या.
किक वाजवला, पिपी वाजवला.
पिपीप.
तोंडानं वाजवला.
माग पिंटू जाऊन पिपी होय.
अशा शिवाय देऊ लावू नको, वॉक चालू आहे.
अबे साले तभी।
तर आता तुम्ही म्हणसाल ही सगळी पोरं आहे तर काय करायला लागली ती. आपल्या पप्पू भाईनं नवीन यूट्यूब चॅनल चालू केलंय, सगळेजण त्याचा व्हिडिओ बघायला लागले ते. यो हा पप्पू भाई आपला वाघ दिसायला लागलाय. <laughs> तर भावानं आपल्या पप्पू भाईनं नवीन चॅनल चालू केले. भावाच्या बी चॅनलला सपोर्ट दाखवा. भावाचा बी कॉन्टेंट एक नंबर आहे. यूट्यूबला जावा, पप्या is here असं अकाउंटचं नाव टाका. भावाचा आपल्या व्हिडिओ येतोय. भावाला बी आपल्या सपोर्ट करा.
सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.
आणि सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता आम्ही चाललोय घरी आणि आमचा सस्ता रायडर इथं झिरो मारायला आला, पण त्याला काय जमन आहे. बरं, आजच्यासाठी आपला कॉन्टेंट एवढाच असेल.
फेल गेला त्याचा ते.
हवा काहीच नाही पप्पा.
तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भावानो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा हो. फक्त आता 68 सबस्क्रायबर राहिलेत आपले 1000 1K आणि एक काय म्हणतात मराठीत, काय म्हणतात?
1K complete व्हायला. 1000.
नाही, ते तसलं काय म्हणते ते घे. बरं राहू दे, ते आठवल्यावर पुढच्या ब्लॉग मध्ये सांगतो. <laughs> चला टाटा बाय बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.